नमस्कार मित्रांनो, आज 12 जून. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही भागांना रेड अलर्ट आहे. काही ठिकाणी खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 12 जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर आहे. रात्रीपासूनच बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस चालू आहे. तर आता सकाळी आणि दुपारपर्यंत या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीच्या आसपासचा सर्वच भाग, राजापूर, सावंतवाडी, चिपळूण तसेच इकडं गोरेगाव, मुंबईपर्यंत पाऊस जोर धरणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये संपूर्ण भागांमध्ये झाकाळलेलं वातावरण राहील. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, कोकणालगतच्या भागांमध्ये पावसाचा जोर पुणे विभागामध्ये जास्त राहील. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो काही पश्चिम भाग आहे, कोकणालगतचा परिसर आहे, या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर तसेच सांगली, सातारा, पुणे जो काही पूर्व परिसर आहे संपूर्णपणे झाकाळलेल्या वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पूर्णपणे ढगाळ वातावरणासह हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. उत्तर कोकणामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये आज पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर काही प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होईल. पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्रामध्ये कमी आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज संगमनेर, अकोला, इकडं समशेरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. घारगाव, गारवाडी, राजूर या भागांमध्ये आज पावसाचा जोर राहणार. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील मित्रांनो संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाची हजेरी लागेल. त्यामध्ये अलकुटी, शिरूर, रालेगाव, अहिल्यानगरचा शहराचा परिसर मध्यम ते जोरदार पाऊस या भागामध्ये होईल. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण संध्याकाळपर्यंत निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव ठिकठिकाणी भाग बदलत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ संध्याकाळपर्यंत वातावरणात बदल बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. ढगाळ वातावरण संध्याकाळपर्यंत निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होईल. दक्षिण भागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली आसपासचा भाग या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे, सर्वत्र पाऊस नाही. आज मित्रांनो सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो मध्य महाराष्ट्र आणि कोकण विभाग या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक, अहिल्यानगरमध्ये देखील आज दुपारनंतर पाऊस असा जोर वाढणार आहे. तर दक्षिण कोकणामध्ये जोरदार ते काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस वाढेल. त्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये काही ठिकाणी खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. दुपारची अपडेट देखील आज आपण देणार आहोत. हा व्हिडिओ आवडला लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.